निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या एका मित्राचाच खून, वाळवा तालुक्यातील पेठ येथील घटना. भावाभावामध्ये काही कारणावरून सुरू असलेले भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या एका मित्राचाच खून झाल्याचा धक्कादायक प्रकार वाळवा तालुक्यातील पेठमध्ये घडलाय. सचिन सुभाष लोंढे असं खून झालेल्या युवकाचं नाव असून सचिनचा छातीत चाकू भोसकून खून झालाय. संग्राम शिंदे आणि शरद शिंदे या भावाभावात भांडण सुरू असताना सचिन भांडण सोडवायला गेला असताना हा खून झाला. या खून प्रकरणी संग्राम कमलाकर शिंदे या तरुणाला इस्लामपूर पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने या आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संग्राम शिंदे आणि शरद शिंदे हे भाऊ भाऊ पेठ येथे वास्तव्यास आहेत. या दोघांच्या शेजारी सचिन लोंढे यांचं घर असून हे तिघे मित्र आहेत. शिंदे भावामध्ये सतत काही ना काही कारणावरून वाद होत असत. त्यावेळी सचिन हा शरद व संग्राम यांच्यामधील भांडणात मध्यस्थी करत होता. मंगळवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सचिन लोंढे व त्याचे मित्र विश्वजित शिंदे, शाकीर शिंदे, ऋषिकेश वारे हे भीमनगर परिसरात उभे होते. तेथून शरद शिंदे व संग्राम यांची बहीण मयुरी हे दोघे त्यांच्या घरी निघाले होते. त्यावेळी संग्राम शिंदे हा दुचाकीवरून हातामध्ये चाकू घेऊन तेथे गेला. संग्राम व शरद यांच्यामध्ये वादावादी झाली. दोघा शिवीगाळ सुरू झाली. शरद व संग्राम यांच्यात जोरदार भांडण सुरू झालं. त्यावेळी तेथे असलेला सचिन हा मध्ये गेला. संग्राम याने तू आमच्या भांडणामध्ये यायचं नाही असं म्हणून हातातील चाकू सचिन याच्या छातीत खुपसला. सचिन जोरजोराने ओरडला. चाकू वर्मी लागल्याने तो खाली पडला. त्याच्या छातीतून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. सचिन रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून संग्राम याने तेथून पळ काढला. तेथील मित्रांनी जखमी सचिन याला इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.